शेतकरी मित्रांनो, आला आहे खास Draksh पिकांसाठी मार्गदर्शक असं
पहिलं live mobile application Grape Master.
Grape Master.
लक्षात ठेवा, नेहमी शेतकरी हितार्थ काम करणारा आधुनिक शेतीचा मोबाईल डॉक्टर.
Draksh बागायतदार बंधूंनो, सध्या थंडी कमी होऊन तापमानामध्ये हळूहळू वाढ होत आहेत आणि तुमची थांबलेली द्राक्षाची साईज ही पुन्हा एकदा जंप घेऊन आपल्याला जे एक्सपोर्टसाठी जी साईज पाहिजे सोळा सतरा एम एम ती व्हायला मदत होणार आहे. परंतु तत्पूर्वी तुम्ही काही काम करून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ते म्हणजे गल्लीआड गल्ली नागर तासानं पाणी देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. किंवा तुम्ही वरंब्यावरची ड्रीपची नळी गल्लीमध्ये घेऊन जर पाणी साफ सुरू केलं आणि त्यामधून तेरा झिरो पंचेचाळीस दहा किलो आणि मॅग्नेशियम दहा किलो जर तुम्ही ड्रीपद्वारे दिलं तर अजून साईज आणि मुळी ॲक्टिव्ह कार्यक्षम व्हायला मदत होणार आहे. आणि शंभर टक्के रूट झोन तुमचा ॲक्टिव्ह झाल्यानंतर जास्तीचं तुमच्याकडनं अपटेक होऊन साईज साखर व्हायला अडचण येणार नाही. तसेच जिथे जिथे साईज थांबली होती तिथे तिथे तुम्हाला ऐंशी ते नव्वद ते शंभर दिवसापर्यंत तुम्हाला युरिया दोनशे ग्रॅम, विपुल तीनशे एम एल आणि जे वीस पी पी एम असे तुम्ही काही स्प्रे घेऊ शकता. तसेच तेरा झिरो पंचेचाळीस तीनशे ग्रॅम आणि मॅग्नेशियम दोनशे ग्रॅम असे काही स्प्रे तुम्ही घेऊन साईजला चालना देऊ शकता. तसेच तुम्हाला थंडीमुळं कॅल्शियम मॅग्नेशियमची कमतरता झाडामध्ये जाणवत आहे, अपटेक खास झालेलं नाही, त्या ठिकाणी तुम्ही cap bag calcium magnesium boron असणारे एकत्र असणारं प्रॉडक्ट काम्पो कंपनीचं ते घेऊ शकता किंवा कॅल्शियम मॅग्नेशियमचे रिलेटेड ते सेपरेट स्प्रेसुद्धा तुम्ही घेऊ शकता. अशा पद्धतीनं तुमची मागे राहिलेली साईज किंवा जी थंडीमुळे साईज थांबली होती तिथे मात्र तुम्ही ह्या दोन तीन उपायांनी आपल्या साईजमध्ये सुधारणा करू शकता. आणि मित्रांनो, मागील वर्षीप्रमाणे ह्या वर्षी देखील आम्ही ग्रेप मास्टरतर्फे सेल्फी विथ ग्रेप्स ही स्पर्धा खास आपल्यासाठी आयोजित केली आहे. महाराष्ट्राची शान असलेल्या Draksh पिकामध्ये आणि तुम्ही कष्टाने फुलवलेल्या Draksh बागेमधून गोड मधुर रसाळ चव ही भारतातच नव्हे तर पूर्ण जगभर देखील अतिशय आवडीने खाली जातात. अशा मधुर द्राक्षांसाठी तुमच्या बागेतील चांगल्या द्राक्षाचा फोटो तुमच्याबरोबर सेल्फी काढा आणि आमच्या ग्रेप मास्टरतर्फे आमच्या ॲपमधून विचारा तुम्ही सांगतो आम्ही ह्या विंडोमधून आम्हाला पाठवा. प्रत्येक सेल्फी पाठवणाऱ्या Draksh बागायतदारांसाठी एक खास बक्षीससुद्धा देण्यात येणार आहे आणि त्याबरोबरच एक ते तीन क्रमांकाला अतिशय मोठं बक्षीस आम्ही देणार आहोत आणि त्यांचा आदर सत्कारसुद्धा करणार आहोत. तर मित्रांनो, त्वरा करा आणि लगेचच तुमचा बागेतील चांगल्या बंचचा फोटो आमच्याकडे पाठवा. तसेच मित्रांनो, Grape Master ॲपद्वारे तुमचा सेल्फी पाठवा. व्हॉट्सॲपवरती किंवा इकडे पाठवलेले फोटो ग्राह्य धरले जाणार नाही. फक्त Grape Master ॲपमधील विचारा तुम्ही सांगतो आम्ही ह्या विंडोमधील फोटोज फक्त ग्राह्य धरले जातील. तर त्वरा करा आणि सेल्फी पाठवा लवकरात लवकर. धन्यवाद.